T V BULANDSENA news network, रोखठोक Marathi number one channel. T V BULANDSENA news network मध्ये आपलं स्वागत आहे.
गुड मॉर्निंग महाराष्ट्र. सकाळचे सव्वा दहा वाजले. टीव्ही बुलंदसेना नंबर वन रोखठोक सत्यवादी मराठी चॅनल. हा नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील. सध्या हॉटेल गुरुसाया झालटापाट या ठिकाणी आमचे मित्र पाहुणे अं, शिंदे पाटील. आपला काय परिचय?
सागर सुराशे.
अच्छा, तुमचं?
विष्णू मडकी.
अच्छा अच्छा. यांना नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
तुम्हाला पण.
तुम्ही आमचं टी व्ही बुलंदसेना चॅनल बघतात, कसं वाटतं तुम्हाला एक प्रकारे?
एकदम छान.
बरोबर. लोकसभेमध्ये काय वाता वातावरण आहे? कोण येईल तुमच्या भागातून? दानवे साहेब की का कल्याण काळे की आणखी कोण? काय वाटतं तुम्हाला?
तरी आम्ही सध्या याच्यावर काही निर्णय नाही.
ब-
जरांगे पाटील जे सांगतील या निर्णयाचा आम्ही पालन
अच्छा, बरं. आमचा एक बुलंदसेना पक्ष आहे, आम्ही पण उ- उमेदवार देण्याच्या मार्गावर आहोत समाजाच्या दृष्टीने. आता मग तुम्हाला काय वाटतं, द्यावा का नाही द्यावा एक तरुण नेतृत्व म्हणून?
द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे का? अच्छा. बघा, हे हे विशेष करून मी आता सध्या झालटा फाटा या ठिकाणी ग्रामीण भागातील लोक या ठिकाणी आणि सध्या अ, वातावरण खूप. पंचवीस वर्षाच्या संघर्षानंतर जालना लोकसभेची जनता बुलंदसेना पार्टीसोबत हेच पुन्हा सिद्ध झाले. जय पराजय आणि विजय अशी दिशा वाटचाल सुरू झाली आहे.